तलाठ्यापेक्षा तहसीलदार हा वरिष्ठ. गावात तहसीलदार आला की तलाठी हा व्यवस्थित काम करतो असं म्हणतात. पण एक वेगळाच प्रकार Nanded मध्ये घडलाय. तलाठ्यानेच प्रभारी तहसीलदारालाच धक्काबुक्की करत मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. महसूल खात्यात तलाठी आणि तहसीलदार ही दोन महत्वाची पदं. तलाठी गावातील कामकाज पाहतो तर तहसीलदाराकडे तालुक्याचं काम असतं. महसूल, नोंदी, फेरफार अशी अनेक कामं दोघेही करतात. पण दुसरीकडे गौण खनिज हा महत्वाचा भागही त्यांच्या अंतर्गत येतो आणि त्याच गौण खनिजातून म्हणजेच वाळू, मुरुम, दगड इत्यादीच्या उत्खननातून वादही होतात. हे वाद महसूल खात्यातील अधिकारी आणि तस्करी करणाऱ्यांमध्ये होतात. पण इथे तस्करी करणाऱ्यावरून दोन सरकारी अधिकारीच भिडलेले पाहायला मिळाले. Nanded च्या अर्धापूर येथे प्रभारी तहसीलदार या पदावर कार्यरत असणाऱ्या राजेंद्र शिंदे यांनी 5 डिसेंबरच्या रात्री पिंपळ गावात वाळू वाहतुकीवर कारवाई केली. त्यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या पथकाने अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन हायवा आणि एक टिप्पर पकडून ताब्यात घेतले. ही कारवाई सुरू असताना याची माहिती तलाठी प्रदीप उबाळे यांना मिळाली. त्यानंतर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या रेती माफियांना बोलण्याऐवजी माझ्या हद्दीत का आलात, नातेवाईकाची गाडी सोडून दे असं म्हणत तलाठ्यानेच प्रभारी तहसीलदार राजेंद्र शिंदे यांच्याशी वाद घातला. या वादाचं रूपांतर नंतर धक्काबुक्कीत झालं आणि मारहाण केली गेली. तलाठ्याने थेट वरिष्ठालाच मारहाण केल्याने प्रशासनात या प्रकरणाची जोरदार चर्चा रंगली. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने यात स्वतः हस्तक्षेप केला आणि अर्धापूरचे प्रभारी तहसीलदार राजेंद्र शिंदे यांना याबाबत तक्रार दाखल करायला सांगितलं.
अवैध गौण खनिज वाहतुकीचं आमचं पथक होतं. रात्रीला गस्त घालत असताना मोजी पिंपळगाव येथे एक 4 गाड्या पकडल्या होत्या आम्ही, 3 हायवा आणि एक टिप्पर. ते घेऊन येत असताना आमच्याच कार्यालयातील एक तलाठी यांनी थोडं म्हणजे हे केलं, कामात अडथळा आणला होता शासकीय कामामध्ये आणि धक्काबुक्की केली. त्यानुसार ते पुढील गाड्या तहसील कार्यालयात जमा केलेल्या आहेत, गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांच्यावर.
गाड्या वगैरे पकडल्या. पुढील कारवाई काय चालू?
पुढील आता पोलीस स्टेशनला संबंधितावर म्हणजे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
या प्रकरणी तलाठी प्रदीप उबाळे याच्या विरुद्ध अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या 3 दिवसांपासून घडलेल्या या घटनेतील गुन्हा दाखल झालेला तलाठी मात्र अजूनही पोलिसांना सापडत नाहीये. पोलिसांनी 3 हायवांसह मुद्देमाल जप्त करून घेतला असला तरी तालुक्यातील तहसीलदाराला मारहाण केली असताना तलाठी मात्र अजून फरार कसा असा सवालही उपस्थित केला जातो. इतर वेळी वाळू माफियांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडत असताना आता महसूल प्रशासनातील एका तलाठ्यानेच तहसीलदाराशी हुज्जत घालून मारहाण करत शिवीगाळ केल्यामुळे महसूल प्रशासनावर बदनामीची नामुष्की ओढावली आहे. आता हा वाद नेमका कशामुळे झाला हा देखील प्रश्नच आहे. केलेल्या कारवाईवरून काही वेगळंच ते देखील समोर येणं आवश्यक मानलं जात आहे. एकूणच हा घडलेला प्रकार याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.